आणि आता बातमी महत्त्वाची आहे. 5 जुलैला होणाऱ्या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांची बैठक पार पडली आहे. विजयी जल्लोष मेळाव्याच्या तयारीसाठी ही बैठक पार पडली. या बैठकीला खासदार संजय राऊत, अनिल परब तर मनसेचे नेते बाळा नांदगावकर आणि अभिजित पानसे उपस्थित होते. विजयी मेळावा कुठे घ्यायचा याबाबत ठिकाणांची सध्या चाचपणी सुरू आहे. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द झाल्यानं जल्लोष मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, काय नेमकं या बैठकीत घडलं, काय चर्चा करण्यात आली?
हेमाली, आपल्याला माहिती आहे की हिंदी सक्तीला दोन्ही ठाकरेंनी, दोन्ही पक्षांनी विरोध केला होता. अखेर सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केलेला आहे आणि 5 जुलैला जो एक मोर्चा निघणार होता या हिंदी सक्तीच्या विरोधात, तो आता विजयी जल्लोष मेळावा म्हणून काढण्यात येणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहे. 5 तारखेला हा मोर्चा होत असल्यामुळे कमी दिवस राहिलेले आहेत आणि आता मेळावा कुठे घ्यायचा, पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे मेळाव्याच्या ठिकाणाची चाचपणी असेल किंवा इतर नियोजन असेल या अनुषंगे दोन्ही पक्षातील नेते मंडळींच्या भेटी होताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांच्यामध्ये भेट आणि चर्चा झाल्याची माहिती मिळते. मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये ही भेट झालेली आहे आणि 5 तारखेला जो काही विजयी जल्लोष मेळावा होणार आहे त्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू उपस्थित राहणार आहेत. त्या मेळाव्याच्या अनुषंगी या भेटीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे.
काही जागांची चाचपणी झाली असंही कळतं आहे. कोणत्या जागांवर चर्चा झाली याबद्दल काही माहिती?
हा, काही जागांची या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. दोन्ही पक्षांमध्ये या जागांवर चर्चा सुरूच आहे. वरळी एक ठिकाण आहे, गोरेगाव नेस्को एक ठिकाण आहे. शिवाय जी माहिती मिळते की शिवाजी पार्क मैदानामध्ये देखील एखादा मेळावा घेणं शक्य होत आहे का याची देखील चाचपणी जी आहे ती दोन्ही पक्षांकडून करण्यात येते अशी माहिती आहे.
धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.